नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर ह्या व्हिडिओ चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण शेतकरी बांधवांचं चॅनल आहे आणि आपण खरी माहिती देत असतो आणि आपल्या जो अंदाज आहे तो अंदाज आपल्यापर्यंत खरा ठरलेला आहे आणि त्या भागामध्ये जो अंदाज आहे त्या हिशोबाने पाऊस हा झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाराष्ट्र राज्यातील आणि राज्याच्या लगतील काही राज्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात झालेली असून काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली असून आपल्या महाराष्ट्र राज्यातील आज आपण पाहणार आहोत की कोणत्या भागात कशा स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर नांदेड, नागपूर, अकोला, सोलापूर, हैदराबाद आणि त्याला ह्या महाराष्ट्रातील आणि राज्यालगतील काही शहरांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होणार आहे. तर अकोला, नांदेड आणि नागपूर आणि सोलापूर लगतील काही भाग या भागामध्ये आपण बघू शकता. नागपूर शहरालगतील चंद्रपूर, वाशिम आणि अमरावती या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पूर परिस्थिती निर्माण होणार अशा स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे. आणि आपण बघू शकता निर्मल हा जो शहराचा भाग आहे तर निजामाबाद ह्या शहराच्या भागालगतील आणि जगतियल या भागालगतील जो काही सर्कल तयार झालेला आहे, तर आपण वरच्या साईडला बघितलेलं असेल तर आदिलाबाद आणि उमरखेड ह्या नांदेड लगतील काही शहरांमध्ये जो निर्मल आणि निझामाबाद ह्या शहरामध्ये आणि आसपासच्या ज्या गावांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पूर परिस्थिती निर्माण होणार आहे, अशा स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. तर आपल्या शेतकरी बांधवांचं ह्या भागामधील खूप नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण जो सर्कल तयार झालेला आहे त्या सर्कलच्या अनुषंगाने आपण बघू शकता मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा ह्या भागामध्ये होऊ शकतो. कारण हवामानाच्या ज्या अपडेटनुसार आपण हा व्हिडिओ बनवत आहोत, तर आपण जे मागील काही व्हिडिओ बनवलेले आहेत तर त्या भागामध्ये खूप प्रमाणात पाऊस झालेला असून पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर गेले काही आपण व्हिडिओ बनवलेत तर त्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला असेल तर आपला अंदाज हा खरा ठरताना दिसलेला आहे. तर वाशिम, औरंगाबाद, Ahmednagar, या भागामध्ये सुद्धा पुढील काही दिवस, आपण पुढील काही तास म्हणू शकतो, ही संतधारा पावसाची सुरूच राहणार आहे. तर नागपूर अमरावतीच्या लगतील काही भाग आहे, या भागामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात पाऊस हा चालूच आहे आणि पुढील काही दिवसांमध्ये किंवा पुढील काही तासांमध्ये पाऊस हा चालू राहणार आहे. तर कोल्हापूर, मुंबई, नाशिक या भागामध्ये सुद्धा, सोलापूर लगतील काही भाग असेल या भागामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा चालू आहे. तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा का होईना पाऊस हा चालू आहे. तर आपल्या शेतकरी बांधवांची खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि निसर्गाना निसर्गाचा जो जो काही निसर्गाचं रौद्र रूप आहे हे ह्या वर्षी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपल्या शेतकरी बांधवांनी ज्या आपल्या शेतामध्ये ज्या ठिकाणी पाणी साचत आहे धानाच्या पिकाच्यामध्ये, तर ते पाणी निचरा होईल अशा पद्धतीनं काढून देणं गरजेचं आहे आणि आपली पिकं कशी वाचतील याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपल्या विद्यार्थी मित्रांसाठीही आपण लवकरच आपलं जे केंद्र शासन, राज्य शासन ज्या काही योजनांचे नोकरी संदर्भातील जी आर निघतील तर त्या प जी आरनुसार आपण आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत आपले व्हिडिओ, विद्यार्थी मित्रीं मैत्रिणींपर्यंत आपले व्हिडिओ सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पोहोचवण्याचा सदैव प्रयत्न करू. तर असंच आपल्या चॅनलला आपलं सहकार्य लाभावं आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं अशी माझी विनंती आहे. तर आपल्या शेतकरी बांधवांचा चॅनल आहे. आपली माहिती आपणाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आपण कुठून व्हिडिओ पाहता, आपल्या भागामध्ये काय पाण्याची पावसाची परिस्थिती आहे तेही नक्की कळवा. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.